शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सरसकट कर्जमुक्तीची गरज, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तातडीच्या उपाययोजनांची मागणी. राज्यातील शेतकरी नैसर्गिक आपत्ती, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपीट व दुष्काळामुळे प्रचंड संकटात सापडले आहेत. विधानसभा निवडणुकीत विद्यमान तसेच पूर्वीच्या सरकारनं शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्तीचे आश्वासन दिले होते, परंतु जवळपास वर्ष उलटूनही कोणतेही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. महागडी खतं, औषधं, उत्पादन खर्चातील वाढ आणि पिकांना हमीभावापेक्षा कमी भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांची आर्थिक घडी विस्कळीत झाली आहे. बँका आणि सावकारांकडील कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांना नोटिसा, जप्ती कारवाईचा सामना करावा लागत असून अनेकांना आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलावे लागत आहे. या परिस्थितीत शेतकरी संघटनांनी सरकारसमोर काही महत्त्वाच्या मागण्या ठेवल्या आहेत. त्यात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये आर्थिक मदत द्यावी, सर्व प्रकारच्या कर्जातून शेतकऱ्यांना मुक्त करावे, पीक विमा योजनेतील कठोर निकष शिथिल करून थेट विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी, तसेच घरे व पशुधनाचे नुकसान झालेल्यांना जुने निकष न लावता पुरेसा मोबदला द्यावा या मागण्या अग्रक्रमाने आहेत. शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी सरसकट कर्जमुक्ती तातडीने लागू करण्याची मागणी होत आहे.
वतीनं आदरणीय उद्धवजींच्या मार्गदर्शनानुसार आज उभ्या महाराष्ट्रात सगळ्या तालुक्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी हंबरडा मोर्चा किंवा आंदोलन सुरू केलेलं आहे. धरणे आंदोलन पण काही ठिकाणी झाली. मी स्वतः अमरावती जिल्ह्यात आलो आणि मोर्शी, वरुड, चांदूर बाजार आणि आता इथं या सगळ्या ठिकाणी फिरलो. आपण मराठवाड्याचे दुःख तर पाहतोच आहे, आमचा मराठवाडा उद्ध्वस्त झाला आहे, पण त्यासाठी सुद्धा आदरणीय उद्धवजींनी सतत मागणी केली होती की शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत करा, कुठल्याही अटी शर्ती विना. बिहारच्या महिलांना दहा दहा हजार रुपये अकाउंटमध्ये जमा करताना कुठल्याही सरकारचा प्रस्ताव नव्हता, ना राज्य सरकारचा ना केंद्र सरकारचा. पण उद्याची निवडणूक लक्षात घेऊन दहा दहा हजार रुपये माननीय पंतप्रधानांच्या आदेशानुसार जमा होत आहे. आणि इथं न्याय मागणी मागतोय की आमचं नुकसान झालंय त्याला भरती द्या, तीही पीएम केअर फंडाच्या पैशाचं काय झालं त्याच्यातून द्या, सरकारकडे नाही ना. पीएम केअर फंडाचे पैसे कुठे आहेत, त्यात किती जमा झाले ते विचारायचं नाही, अधिकार नाही तुम्हाला, राईट ऑफ इन्फॉर्मेशन नाही आमच्याकडे, सगळं गुपित. ते मदत करा, मदत करत नाही. आज काय केलं, पॅकेज जाहीर केलं, पन्नास हजार रुपये जाहीर केले नाही. कर्जमुक्ती करा, कर्जमाफी करा, ही दुसरी मागणी होती, केली नाही. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना सगळ्यात पहिली गोष्ट शेतकऱ्यांनी न मागता दोन लाखापर्यंत कर्ज विना अटी शर्ती माफ केलं होतं.
दोन हजार अठराचा शेवट बघा तुम्ही, देवेंद्र फडणवीस होते तेव्हा त्यांनी आम्ही युतीमध्ये असताना आंदोलन केलं होती, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा म्हणून उद्धवजी ठाकरे साहेबांनी जिल्ह्या जिल्ह्यात आहे आमचाच सरकार आम्हाला मागणी, तेव्हा मग कसं तरी रडत कडत दिलं, पण इतक्या अटी शर्ती घातल्या की ज्यातून ज्यामुळे ते शेतकऱ्यांना मिळूच नाही म्हणून उद्धवजी सत्तेत आल्या आल्या पहिलं ते काम केलं. आज शेतकरी तीच वाट पाहतोय बरं का. आत्ता मी इथं आल्यानंतर जेव्हा मी सकाळी मोर्शी वरुडला गेलो, त्या मोर्शी वरुडमध्ये हे एका केळ आजही संत्र्यांचं उत्पादनाचं प्रचंड मोठं स्थान आहे. ते तिथला शेतकरी संत्र्याचं उत्पादन घेतो आणि उभ्या देशामध्ये तिथली संत्री प्रसिद्ध आहेत. त्या संत्र्यांना पडल्या पडल्या काढल्याबरोबर फुंगास लागतंय. अख्खा संत्रे भागाचा शेतकरी उद्ध्वस्त झाला अति पावसामुळे, अतिवृष्टीमुळे. पाहणी करायला वेळ नाही बरं का अधिकाऱ्यांना, सरकारला कळवायचं नाही असं वरून आदेश दिले जातात. काही असेल कमी दाखवा. आमच्या अमरावती जिल्ह्याची आणेवारी छप्पन्न दाखवतो तुम्ही. त्या चांदूर बाजारला गेलो, तिथे ते मदान आणि आणखी सहा सात अचलपुरी सात गावं पूर्णपणे त्यांच्या घराघरात पाणी घुसलं, ढोपरभर अख्खा घर वाहून गेलेलं आहे. रडत होत्या सकाळी त्या महिला मला भेटल्या. त्या आमचे पडोळे तिथे जिल्हाप्रमुख आहेत, त्यांनी मला नजरेस आणून दिलं, बघा साहेब एवढं. तहसीलदाराला वेळ नाही, दुसऱ्या कोण्या अधिकाऱ्यांना वेळ नाही, पाहणी करायला सुद्धा गेले नाहीत. आता आमच्या पदाधिकाऱ्यांनी तिथं सांगताना आमचे बँकेचे आमच्या डायरेक्टर त्यांनी सांगितलं की तुमचं सर्क्युलर आहे, त्या सर्क्युलर प्रमाणे एकही मिटिंग झाली नाही आजपर्यंत आणि पोर्टल बंद तुमचं. म्हणजे काय करायचं मग शेतकऱ्यांनी? एक रुपयात पीक विमा योजना काढली होती आमच्या उद्धवजींनी, तुम्ही बंद करून टाकली. शेतकरी उद्ध्वस्त होतोय महाराष्ट्राचा, आमचा जीवनदाता आहे तो, आम्हाला अन्न देण दान करणारा माणूस आहे तो. उद्ध्वस्त असताना ते इंग्रजीमध्ये म्हणे रोम जळत होता आणि निरो फिडल वाजवत होता, तसं फिडल वाजवत आहे. तसं शेतकरी बुडतोय आणि हे पॅकेजेस करतात, ती पॅकेजेस कशी पोचतील तुम्ही काढा आकडा. त्यांनी असं म्हटलंय की अडुसष्ट लाख सत्तर हजार सातशे त्रेपन्न असं काहीतरी आकडा दिलाय. इतका हेक्टर जमीन आपली कोणी अतिवृष्टीने तिचं तिचं नुकसान झालंय आणि मग आम्ही सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी आम्ही त्यांना देत आहोत. किती येतं बघा हेक्टरी, म्हणजे कळेल तुम्हाला काय मिळणार आहे शेतकऱ्याला ते. जनावरांच्या बाबतीत थोडंसं उदार दिसते, पण नक्की माहिती आहे त्यांना आकडा कमी आहे, हा आकडा मोठा आहे. ज्यांना द्यायचं आहे ना त्याला दिलं जात नाही आहे. आणि म्हणून या सगळ्या संदर्भात आज आम्ही इथं आम्ही ज्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला, दुर्दैवानं जिल्हाधिकाऱ्यांची बैसकी बहीण खूप आजारी आहे, ते I C यूमध्ये असल्यामुळे ते कालपासून येत नाहीत असं इथे आल्यानंतर कळलं. त्यामुळे मी माझा त्रागा होता, पण अगदीच खरं कारण असेल तर त्यांची बहीण लवकर बरी व्हावी अशी शुभेच्छा व्यक्त करतो. पण आमच्या लाडक्या बहिणी पण सगळ्या उद्ध्वस्त झाल्या आहेत, त्यांच्याकडे बघण्याचं या तहसीलदारांना डोळे उघडण्याची विनंती करतो. आणि एक गोष्ट जाहीरपणे सांगतो, मला स्वतःला इतका संताप आलेला आहे आता या सगळ्या गोष्टीचा. पाहणी करायला वेळ नाही तुम्हाला. मग यापुढं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते शांतपणे अशी आंदोलनं करणार नाही. खोटं बियाणं देणारा कृषी अधिकारी जाग्यावर आणि तो रात्री अकरा वाजता जाऊन आमच्या पदाधिकाऱ्यांवर, शेतकऱ्यांवर दंगेखोरीचे गुन्हे दाखल करता तुम्ही. सगळीकडे वांगचू चालू आहे म्हणजे तुमचं. हा जो काही प्रकार सुरू आहे ना वांगचू, तो सुद्धा या देशाला घातक आहे, लोकशाहीला घातक आहे, संविधानाला घातक आहे. रास्त मागण्या शेतकरी करतोय, उद्ध्वस्त होतोय तो, त्याला मदत करा ही एक मागणी घेऊन आम्ही आज आमच्याकडे सगळीकडे त्या मागण्या घेऊन गेलेल्या आहेत. त्या मागणीत अधिकच्या मागण्या आमच्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी यांनी छान मांडलं आज अक्षरशः, आणि तिथं मांडलं, ह्यांनी मांडलं, ह्यांनी मांडलं, लवटेंनी सांगितलं की त्यांनी अधिकाऱ्यांना घेऊन नेऊन दाखवलं सोयाबीन कसा काळा पडलेला आहे तो, बियाणं कसं उद्ध्वस्त झालंय ते, तरी सुद्धा तुम्हाला बाजार फुटत नाही.